गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे फ्रायडे. जसं लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मी ऑफिसला गेलेलो, म्हणजे कालच्या दिवशी मला ऑफिसला बोलवलं होतं, म्हणजे आमची थोडीशी मीटिंग होती त्याच्यासाठी. तर आज नाही गेलो, आज मी घरातच करतोय. तर कृतिका नाही आहे माझ्याबरोबर, आज मी इथे एकटाच आहे अंबरनाथला, कारण की काल ना कृतिका कल्याणला गेली होती. मम्मी, माझी मम्मी, तर तिने काहीतरी ते सवाष्णीचा उपवास असं काहीतरी बोलतात ते ठेवलं होतं. तर मम्मी आणि कृतिका तिकडे होती. नंतर कृतिका संध्याकाळी बोईसरला गेली, कारण की माझ्या मदर इन लॉ म्हणजे सासूमाचा म्हणजे सासूमाची अपॉइंटमेंट होती डॉक्टरकडे, तर त्याच्यासाठी तिला जावं लागलं. तर आज मी एकटा आहे. तर काल तर मी रात्री स्वतः जेवण बनवलं, म्हणजे राईस, बॉइल्ड चिकन, डाळ मी बाहेरून आणली कारण की मला तेवढी प्रॉपर बनवता येत नाही. आणि आता सकाळची सुरुवात झाली, सकाळी लागलेली भूक मला, तर मी एकदम डेंजरचा कारभार केला. तर केला तर बरोबर आहे, पण let's see कसं झालंय, दाखवतो मी तुम्हाला. तर मी इथे बनवला आहे तीन अंड्याचा ऑमलेट. ॲक्च्युली थोडासा तो जळाला, ॲक्च्युली मला तो कट नाही करायचा होता, तो पण प्रॉपर ऑलमोस्ट बनवला. चार ब्रेड आहेत, ब्राऊन ब्रेड. तर आता मी हे संपवतो ब्रेकफास्ट माझा, माझं मग नंतर ऑफिसचं काम करेल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटेन, कारण की मला थोडं काम करायचं आहे. काम केल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा भेटेन. चला.
तर व्हेरी गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि इथे तुम्ही बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे. सकाळी फार लवकर झाली होती, सकाळी सात वाजताच पूजा झाली होती. आणि त्यानंतर मी इथे निघाली आहे कल्याणला. पण आता फर्स्ट टाईम मी कल्याणला ट्रेननी नाही जात होती, तर बसनी चालली आहे, जी Ambernath Badlapur to Kalyan A C बसची चालू झाली आहे त्यामध्ये. आणि स्टार्टिंगला बरीच गर्दी होती आणि त्यानंतर मला उल्हासनगरच्या पुढे बसायला मिळालं. पंधरा रुपये तिकीट आहे, पण मी लवकर पोहोचली. आणि इथे मी आता कल्याणला पोहोचलेली आहे आणि छानसं आधी देवाऱ्याचं आणि छान तिथे सजलेल्या देवीचं दर्शन घेतलं. तर आज इकडे येण्याचं रिझन म्हणजे जो गुरुवार आहे तर त्याची पूजा आईंनी इथे ठेवली होती आणि आई यात्रेसाठी गेल्या होत्या आणि तिथून आल्यावरती एक सात सुवासिनी पूजन त्यांना करायचं होतं आणि त्या तीच आज पूजा होती आणि त्यासाठीच मी आज इथे लवकर पोहोचली होती. आणि इतकं सुंदर असं देवीचा मुखवटा बघून खूपच प्रसन्न वाटलं मला. आणि त्यानंतर आम्ही ज्या सुवासिनी येणार होत्या त्यांना जेवणासाठीची तयारी आम्ही सुरुवात केली होती. तर इथे मी सगळं कटिंग करून घेतलं होतं. डाळ आमची रेडी झाली होती आणि इथे जी बाजूला आहे ती आहे पुरणपोळीची कटाची आमटी, ती आईंनीच करून ठेवली होती.
कारण कटाची आमटी ही त्याच खूप सुंदर बनवतात, त्याच्यामुळे ते आणि हे जे पीठ मळून ठेवलं होतं पुरणपोळीसाठी आणि पुरण ही सुद्धा तयारी त्यांनी करून ठेवली होती. तसंच इथे मी वटाणे आणि बटाटा हे शिजवण्यासाठी ठेवलं होतं भाजीसाठी. आणि इथे बाकी तर स्वयंपाक मी आईंना सांगितला होता की मी करते, पण जे पुरणपोळीचं अगदी महत्त्वाचं काम आहे ते आईंकडे होतं, कारण त्यासाठी खूप वेळ पण लागणार होता आणि त्या मला पटापट जमल्यासुद्धा नसत्या. तर इथे आई पुरणपोळ्या करतानाचा मी हा थोडासा शॉर्ट घेतलेला आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, फार आधीसुद्धा मी पुरणपोळीचा व्हिडिओ आईंच्या हातचा टाकलेला आहे, पण त्या अगदी बेस्ट आणि खूप छान अशी पुरणपोळी बनवतात. तर इथे त्यांनी फटाफट पुरणपोळी करायला घेतली आणि तोपर्यंत मी बाजूची जी बाकी स्वयंपाकाची तयारी होती ती करायला घेतली. एका बाजूला पुरणपोळ्या होत होत्या आणि तोपर्यंत हा जो मी कुकर लावला होता तर मटार आणि बटाट्याची भाजी करायची होती मला आणि त्यासाठी मी ऑलरेडी मटार आणि बटाटा शिजवून घेतला, त्यामुळे वेळ थोडा कमी लागेल यासाठी मी हे केलं होतं. तर बऱ्यापैकी हे जे वाटाणे आहेत ते शिजले, कारण मी अगदी एकच शिट्टी काढली होती, कारण जर जास्त शिट्ट्या काढल्या असत्या तर ते अगदीच शिजले असते. त्यामुळे त्यानंतर इथे मी ही भाजीला फोडणी दिली आणि शेवटी उकळी येण्याच्या आधी हा गरम मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये आणि ही थोडीशी अजून सुकवणार आहे जेणेकरून ही अजून घट्ट होईल. तर इथे माझी भाजी रेडी झालेली आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आई एका बाजूला पुरणपोळी करत होत्या तर त्या बऱ्याच त्यांच्या झाल्या होत्या आणि मी इथे भाजीसुद्धा माझी रेडी करत होती. तर इथे गरम मसाला टाकल्यानंतर ही जी मी भाजी आहे ती थोडी सुकवून घेतली आणि माझी भाजी रेडी झाली. गॅस बंद केला मी आणि इथे जे आहेत त्या लास्ट शेवटी भज्या राहिल्या होत्या तर भज्यांचं काम केलं आणि नंतर नैवेद्य दाखवला. तर नैवेद्यामध्ये हे सगळं मी ठेवलेलं आहे, पुरणपोळी, कटाची आमटी आणि जो बाकीचा स्वयंपाक बनवला होता तो, आणि खूपच छान वाटत होतं नैवेद्य दाखवल्यानंतर. फायनली एक लास्ट काम होतं, दूध कोणाला पुरणपोळीसोबत हवं आणि शेवटी सगळ्यांचं जेवण झाल्यावरती सर्व सुवासिनींच्या ओट्या भरून ते सुवासिनी पूजन आमचं इकडे संपलं.
आणि सुवासिनी पूजन झाल्यावरती मला लगेचच बोईसरला जायचं होतं. मम्मी मला ठाण्याला भेटणार होती आणि ठाण्याला या लेडीज ताई मला ऑटो ड्रायव्हर म्हणून मिळाल्या. खूप छान वाटलं, त्यांच्यासोबत मी एक सेल्फीसुद्धा घेतला. आणि त्यानंतर रात्री बोईसरला पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी मम्मी पप्पा दोघांचीसुद्धा डॉक्टरकडे अपॉइंटमेंट होती फॉर फॉलोअप, त्यासाठी मला इथे यावं लागलं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर व्लॉगची सुरुवात आता सकाळी पुन्हा करते आणि काल मला यायला थोडा उशीर झाला आणि त्यानंतर खूप जास्त थकली होती, कारण एका दिवसामध्ये खूप प्रवास झाला होता. कल्याण, तिथून मग बोईसरला गेली, मग बोईसरला दुसऱ्या दिवशी लगेच मला निघायचं होतं आणि त्यामुळे मला काही व्लॉग तिकडे उ-, आल्यावरती कंटिन्यू करायला मिळाला नाही, त्याच्यामुळे मी आज सकाळी कंटिन्यू करते हा व्लॉग. आणि आता आमचा नाश्ता होईल. तर नाश्त्यासाठी मी खाल्लेला आहे चहा आणि पोहे, म्हणजे कोरा चहा आणि त्याच्यामध्ये भिजवलेले पोहे. तर कोणाकोणाला आवडतात ते नक्की तुम्ही कमेंट करू शकता. शरदला हे पोहे असे आवडत नाहीत, तर त्याच्यासाठी आहे ओटमील, जे आम्ही दुधामध्ये ओट्स शिजवून करतो, तर तो नाश्ता त्याच्यासाठी आहे. आणि आज असा माझा प्लॅन आहे की कोकण वैभव स्पेशल मालवणी वडे आणि चिकन करायचं आहे मला. तर त्याची ऑलमोस्ट तयारी थोडीफार केलेली आहे, म्हणजे मला आता चिकन आणायला जायचं आहे. आणि जे वडेपीठ आहे ते मी ऑलरेडी कोमट पाण्यामध्ये भिजवत ठेवलेलं आहे. तुम्ही जर त्याचा व्हिडिओ बघितला नसेल, मी प्रॉपर रेसिपीसुद्धा याआधी शेअर केलेली आहे, तर ती नक्कीच तुम्ही बघू शकता. आणि आता मी ते वडेपीठ जे आहे ते भिजत ठेवलेलं आहे, दोन एक तास लागतात त्याला थोडंसं व्यवस्थित मुरायला. तर त्यानं त्याआधी मी बाकीची जी तयारी आहे स्वयंपाकाची ती करून घेणार आहे. आणि त्यासाठी मला खाली जावं लागणार आहे, भाजी थोडाफार जे आहे ते घ्यायचं आहे मला आणि चिकन हे मी घेऊन येणार आहे आणि त्यानंतर पुन्हा स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी जी बोईसरला गेली होती, मम्मी पप्पांच्या डॉक्टरांचं फॉलोअप होतं आणि त्यासाठी दोघांचं पण होतं, त्यामुळे मला जाणं गरजेचं होतं, तर तिथे गेली होती. आणि त्याच्या आधी जे तुम्ही बघितलं कल्याणचा व्लॉग होता, त्याच्यामध्ये आईंनी जे सुवासिनी पूजन केलं होतं सात ज-, सात सुवासिनींचं, तर त्या सर्व बायका जेवायला येणार होत्या आणि त्यांचं पूजन आणि ओटी भरण होतं, त्याच्यामुळे तो व्लॉग तुम्ही बघितला. दूध मी ते ऑलरेडी गरम केलं होतं, तर आता पुन्हा एकदा गरम करायला ठेवलं आहे. आणि याच्यामध्ये हे जे ओट्सचं मिश्रण आहे ज्याच्यामध्ये आहे चॉकलेट पावडर आणि प्रोटीन पावडर, आणि प्रोटीन पावडर नाही आहे का?
नाही आहे प्रोटीन पावडर नाही, चिया सीड आहे,
ओके, चिया सीड्स आहेत. आणि ह्या ज्या हिरव्या बिया आहेत त्या कसल्या आहेत?
Pumpkin seed.
Pumpkin seed. तर याचं हे एकत्र मिश्रण असं करून ठेवलं जे फक्त दुधामध्ये शिजवायचं आहे. हे फॉर्टी ग्रॅमचं आमच्याकडे काय आहे म्हणतात भांडं आहे, तर त्याच्यामध्ये हे असं माप करून स्कूप, स्कूप पण विसरली मी.
स्कूप आहे, स्कूप.
आणि हे आता मी याच्यात टाकणार आहे. हे पूर्ण पूर्ण दूध हवं आहे का तुला हे? ओके. तर आता याच्यामध्ये मी हे एक स्कूप आणि पुन्हा हाफ, अशा पद्धतीने नाश्ता हा इन्स्टंट आहे आमचा, जो बनवायला जरा पण वेळ लागत नाही, लगेच होऊन जातो. मग जेव्हा आमच्याकडे वेळ नसेल तेव्हा आणि जेव्हा हे खायचं असेल तेव्हा, अशा दोन्ही वेळेस आम्ही हाच नाश्ता बनवतो. तर आता हे मी थोडंसं शिजवणार आहे, म्हणजे अगदी दोन मिनटं. ते दूध पूर्ण त्याच्यात मिक्स होतं आणि ओट्स थोडे घट्ट होतात, तेव्हा आपला हा नाश्ता रेडी होतो. आणि इकडे आता हे ओटमील तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे बदाम आणि काळा मनुका हे टाकलं की आपला नाश्ता रेडी झालेला आहे. घ्या सर.
Sorry madam.
Okay.
हे तुम्ही बरेच वेळा बघितलंय तसं, जर कोणी नवीन असेल तरी नसेल बघितलं तो बघू शकतो.
हम्म. आणि नक्कीच तुम्ही करू सुद्धा शकता असं ओटमील.
आणि असं काय नाही की तुम्ही तुम्ही हेच खाल्लं पाहिजे, तुम्ही दुसरं पण काही खाऊ शकता. म्हणजे पोहे खाऊ शकता, इडली खाऊ शकता, ऑमलेट खाऊ शकता.
ओके, तर याच नोटवरती हा व्लॉग आम्ही इथे एंड करतो. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Take care, bye.